नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. मी स्वप्ना पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर बघा, मी आत्ताच मुलाला शाळेतून घेऊन आले. त्यानं पण म्हणजे त्याचं आवरून घेतलंय, चेंज वगैरे केला त्यानं, त्यानंतर फ्रेश झाला आणि आता त्याला जेवण पण द्यायचं आहे. पण त्या अगोदर मला मुलीला शाळेतून आणायला जायचं आहे, कारण आज शनिवार असल्यामुळे तिची लवकरच सुटते शाळा. तर 1 वाजता सुटणार होती असं मला म्हणली तिनं. तर मग आणखीन 1 वाजायला म्हणजे अर्धा तास बाकी आहे, तर बघू जाऊन तिला पण घेऊन यावं म्हणून जाणार आहे मी. आणि मग मला पण आता आल्यानंतर पुन्हा घरातलं पण राहिलेलं काम करायचं, कारण सकाळी लवकर उठते पण कामच होत नाही. स्वयंपाक बनवायचा असतं, दोघांचे टिफिन, पुन्हा मिस्टरांचं आवरून द्यायचं असतं आणि त्यामध्ये आपलं स्वतःचं आवरून घरातलं सगळं काम आवरायचं असतं. त्यासाठी थोडासा वेळ होतोच मला, दररोज पण कामाला उशीरच होतो. तर बघा आता माझे भांडे राहिले तर ते भांडे पण घासून घेते आणि मग त्यानंतर मुलीला घ्यायला जाते, कारण 1 वाजता सुटणार आहे तिची शाळा. आणि कपडे वगैरे सगळे सकाळी म्हणजे धुवून हे घेतलेत मी. त्यानंतर आणखीन आजचे पण त्यांचे युनिफॉर्म धुवायचेत, म्हणजे रविवारी टेन्शन फ्री राहता येतं थोडंसं, म्हणून मी शनिवारीच त्यांचे युनिफॉर्म धुवत असते शनिवारचे. तर आता त्यांचे युनिफॉर्म पण धुवायचे आहेत, बाकीचे राहिलेले आणखीन काही काम करते. तर पुढे बघा मी ह्याच्या शाळेत जाताना पण शूट केले, तर ते पण तुम्हाला मी दाखवते. आणि ते पंचमीच्या टायमिंगला जे मावशी तिथं बसल्या होत्या ना, ते ज्वारीच्या लाह्या आणि futane बनवायच्या, तर त्या आजपर्यंत आहेत त्याच्या शाळेपाशी, मी दररोजच पाहत होते. तर मग त्यासाठी मी त्यांना विचारलं काल की किती दिवस आहोत तुम्ही म्हणून, तर त्यांनी मला काल म्हणल्या मी उद्यापर्यंत आहे. तर मी आज जाऊन तिथं त्या हरभऱ्याचे futane बनवून आणले, तर ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही नक्की हा व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ कसा वाटला हा नक्की सांगत जा कमेंट्समध्ये. तर चला आता आवरते, म्हणजे बाकीचं राहिलेलं काम करते आणि मग मुलीला शाळेमध्ये घ्यायला जाते. तर तिच्या पण शाळेमध्ये तिला घ्यायला जाणार आहे, तर ते पण व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करते.
तर हा व्हिडिओ मुलाच्या शाळेमध्ये जाताना शूट केलेला आहे मी. सकाळच्या घाई गडबडीमध्ये आणि कामामध्ये ना मला सकाळी काही शूट करणं झालं नाही आज. तर बघा इथं मी मुलाच्या शाळेमध्ये जातानाच हा व्हिडिओ घेत होते, कारण सकाळी ना मुलं पण लवकर गेले होते आणि मिस्टर पण जातात लवकर, पण त्यासाठी मला इथं यांचे डबे बनवून द्यायचे असतात, म्हणून मी काय सकाळी शूट केलं नाही. आणि इथं बघा मला जाताना दररोजच मंदिर लागतं, इथं महादेवाचं मंदिर आहे आणि घ्या तुम्ही सगळेजण दर्शन. श्रावण महिना सुरू आहे तर इथं खूप छान पूजा केली जाते. दररोजच मी आणि माझा मुलगा इथं महादेवाच्या पिंडीचंच म्हणजे shivling आचं दर्शन घेत असतो. तुम्ही पण घ्या सगळे दर्शन. बघा इथं मी दर्शन घेतल्यानंतर मग मुलाच्या शाळेजवळ आले होते. इथून एक 5-7 मिनिटाच्या अंतरावरच त्याची शाळा आहे. आणि वातावरण पण असं आहे की बघा काही सांगता येत नाही कधी पाऊस पडेल काय नाही ते, कधी ऊन असतं कधी आभाळ येतं. त्यामुळं कसं सकाळचं घरातले काम आवरणं पण गरजेचं आहे. जास्त करून तर कपडेच धुवायचे, कारण कपडे जर नाही वाळले तर मग घरामध्ये सुकवावे लागतात आणि त्यानंतर त्या कपड्याचा पण असा वास येतो. म्हणून का ऊन कधी पडेल आणि कधी कपडे आपण फास्ट धुवून वाळू घालत हेच कोडं असतं बघा.
त्यानंतर बघा इथं मी आलेच होते मुलाच्या शाळेमध्ये आणि जसं की मी तुम्हाला मगा म्हणले तसंच की इथं म्हणजे दिवाळीच म्हणाले मी, नागपंचमीच्या टायमिंगला ज्या काकू येऊन बसल्या होत्या इथं लाया नाही futane बनवायला, तर त्या आजूकपर्यंत होत्या इथं. आणि मी पण माझ्यासोबत सकाळी म्हणजे शाळेत जाताना घेतले होते हरभरे हे बघा. तर इथं मी त्यांना विचारले म्हणजे आहोत का म्हणून, तर त्यांनी म्हणले आहे आणि गर्दी पण भरपूर होती. त्यानंतर बघा इथं मी मुलाला घेऊन आले अगोदर, कारण इथं जर शाळा सुटली तर मग पुन्हा ह्यांना पण माझी वाट बघत उभा राहील मुलगा पण, म्हणून अगोदर मी ह्याला घेतले, सोबतच होते माझ्या ते घेतलेले हरभरे मी, मग तसंच मुलाला पण घेतले आणि मग नंतर तिथं जाऊन मला futane बनवायचे होते. मग नंतर वेळ लागला तर चालतो, पण शाळा सुटली तर मुलं वाट पाहत बसतात म्हणून अगोदर मी ह्यालाच घेतले. तर इथं बघा शाळा सुटलीच होती आणि मग त्यानंतर अशी मुलं जात होते. प्रत्येकाला व्हॅन पण असतात आणि कोणाकोणाला जर म्हणजे जवळ घर असेल तर व्हॅन नसतात त्यांना, कारण त्यांचे पॅरेंट्स असं माझ्यासारखं येऊन घेऊन जात असतात. तर इथं छोटे छोटे मुलं पण <laughs> चालतच चालले होते, कारण यांचे ट्युशन्स पण असतात आणि इथं आसपासच ट्युशन पण घेतात. तसंच ते मुलांचे घरी जे घ्यायला आले का ते बाकीचे मुलं असं पॅरेंट्ससोबत जात होते. तर इथं बघा मी पण म्हणजे मुलाला घेऊन निघालीच होते, पण मला इथं futane बनवायचेच होते म्हणून मी इथं थोडा वेळ थांबणारच होते. आणि मग त्यानंतर मला मुलीला पण घ्यायला जायचं होतं म्हणून माझी घाई चालूच होती सकाळी. आणि वातावरणाचं पण काहीच सांगता येत नाही, कधी पाऊस कधी ऊन पडायले काहीच समजत नाही, त्यामुळं पण माझी थोडीशी घाई चालू होती आज. कारण आपण इतकं मेहनतीनं कपडे धुवायचे आणि ते जर भिजले पावसानं तर खूप परेशानी वाटते. तुम्हाला पण असंच वाटते का नक्की सांगा मला, कारण मला तर इतकं टेन्शन येते पावसात जर कपडे भिजले तर, कारण ते वाळत घालावं लागते घरामध्ये आणि घरामध्ये जवळ वाळत घातलं तर त्या घरामध्ये पूर्ण असा कपड्याचा दमट वास येतो किंवा कपड्यामध्ये पण वास येतो. जरी कम्फर्ट वापरलं तरी पण त्याचा वास येतच असतो, म्हणून अनवल्ले कपडे पण घरात ठेवणं एवढं पण म्हणजे चांगलं वाटत नाही, म्हणून ते वाळावे असंच माझं तर दररोजच प्रयत्न असतो की माझे कपडे पटकन असे वाळावे, म्हणून माझं चालूच असतं कपडे लवकर धुणं किंवा घरातलं काम आवरून मग निवांत बसता येतं. त्यासाठी मी घाई गडबडीनंच काम करत होते आज सकाळी, कारण उशीर झाला म्हणलं का सकाळी जर एकदा उशीर झाला तर मग ते दिवसभर कामाला उशीरच होत असतो, म्हणून घरातले कामं पटकन असे आवरावे वाटतात मला. तर इथं बघा बघता बघता मी आलेच होते, तर ह्या आजीने मला बनवून दिले, खूप छान झाले होते futane. आणि इथं अनुरूपचं म्हणजे मुलाचं काय हात थांबवना, त्याला कंट्रोल होईना, त्याला कधी कधी खाईन झालं होतं. तर इथं बघा मी futane बनवून घेतले, त्यांना पैसे वगैरे दिले आणि मग त्यानंतर घराकडे यायच्या रस्त्याला निघाले होते. तर इथं चौकामध्ये पण येते वेळेस मला भाजी वगैरे घ्यायची होती, कारण भाज्या तर घेणं महत्त्वाचंच आहे. जरी संडे असेल तरी पण भाजी लागतेच, कारण उद्याचं आणखीन टेन्शनच असतं आणि उद्या जास्त भाजीपाला नसतो इथं.
म्हणून त्यामुळं संडे जरी असला तरी मला आज भाजी घ्यायचीच होती. मग त्यासाठी इथं मला थोड्या भाज्या घ्यायच्या होत्या म्हणून मी पुढीचं थोडंसं पुढे गेले आणि मग तिथं एक दोन गाड्यावर भाज्या भरपूर छान होत्या म्हणून मग तिथं घेतले मी. आणि मग त्यानंतर आणखीन घरी येऊन आणखीन बाकीची राहिलेली कामं पण करायची होती. त्यानंतर मुलीला आणणं, मग आणखीन त्यांचे युनिफॉर्म वगैरे धुणं, असं भरपूर सारे कामं असतात. आणि कसं थोडं जरी आराम करावं म्हणलं तर ते काम पण समोर ठेवून का आराम करता येत नाही, म्हणून मला ते बाकीचं काम सगळं आवरल्याशिवाय आराम पण करावं वाटत नाही. मग इथं मी सगळे काम आवरल्यानंतरच मग व्हिडिओ एडिटिंगला घेत असते, नाहीतर ते कामं ठेवून इकडे व्हिडिओमध्ये पण मन लागत नाही आणि कामामध्ये पण असं होतं. कसं माणसाला पूर्ण काम सगळं आवरून निवांत बसलं ना मग टेन्शन राहत नाही, म्हणून मी अगोदर सगळं काम आवरूनच मग हे बाकीचे कामं करत असते, जे की आपलं व्हिडिओ एडिटिंग करणं, मुलांचा अभ्यास घेणं, त्यांचा अभ्यास विचारून घेणं, ह्या सगळ्या गोष्टी मी नंतरच करत असते. अगोदर घर स्वच्छ आणि काम जिथल्या तिथं सगळं केल्यानंतरच मग मी हातामध्ये मोबाईल घेत असते. म्हणजे शूटला तर घ्यावंच लागते आपल्याला मोबाईल, <laughs> पण मी एडिटिंग वगैरे करायचं असेल तर मी सगळं काम आवरूनच करत असते, नाहीतर मग संध्याकाळच्या वेळेलाच करत असते. इथं बघा मी भाज्या घ्यायच्या होत्या मला 2-3 प्रकारच्या मी भाज्या घेतले, बटाटे घेतले, कारण बटाटेचं कसं असते जरी घेऊन ठेवलं तर ते खराब होत नाहीत जास्त दिवस, म्हणून मग बटाटे पण घेतले आणि बाकीचे 2-3 भाज्या घेतले, कोबी, शिमला मिरची आणि शेवग्याची शेंग, ह्या अशा भाज्या घेतले मी. आणि त्यानंतर बघा मी आणि मुलगा निघालो दोघं पण, आणि मग बघता बघता घर पण आलं आमचं.
तर तुम्हाला मी म्हणले होते मुलीच्या शाळेमध्ये जायचं आहे म्हणून, पण सगळंच कॅन्सल झालं, कारण मुलीचा जो एक्स्ट्रा क्लास आहे तो अचानकच कॅन्सल झाला. त्यामुळं तिनं आणि तिच्या मैत्रिणी आल्या, म्हणजे तिनं मैत्रिणीवालाच घेऊन आली सोबत, कारण शाळा 1ला सुटणार होती तर शाळा 12:30लाच सुटली. तर आता बघा मी तुम्हाला तिच्या मैत्रिणी आणि तिनं पण दाखवते, मुलगी पण माझी. आणि अचानकच शाळेचं म्हणजे क्लास रद्द झाल्यामुळं त्यांनी लवकर मग थांबून तर काय करावं म्हणून तिनं मैत्रिणीवाला घेऊन आली. माझी वाट काय बघितली नाही तिनं, <laughs> त्यामुळं तुमच्यासोबत पण तिचा क्लास किंवा तिची शाळा पण शेअर करायचं राहून गेलं.
तर इथं बघा ह्या मुलीच्या माझ्या फ्रेंड आहेत आणि यांना तिघींना पण म्हणजे ट्युशनला जायचं होतं आणि यांच्याकडे थोडा अर्धा तास होता आणि लवकर शाळा सुटल्यामुळे आपण कुठं बसावं म्हणून हिच्यासोबत आल्या होत्या बसायला इथं म्हणजे माझ्या घरी. आणि त्यांना नोटबुक पण घ्यायची होती, कारण नोटबुक जी होती ती माझ्या मुलीची घरी राहिली होती आणि त्यांचं म्हणजे काहीतरी इनकम्प्लीट राहिलं होतं, मग ते कंप्लीट करण्यासाठी हिच्याकडून नोटबुक घ्यायची होती म्हणून पण आल्या होत्या. आणि थोडा वेळ पण होता त्यांच्याकडं म्हणून आल्या होत्या थोडा वेळ बसण्यासाठी. तर इथं बघा त्यानंतर यांना पाणी द्यायला लावले मी तिला, गुडियाला माझ्या. आणि मग त्यानंतर मी पण मुलींसाठी चहा बनवला, कारण थोडंसं त्यांनी पण <laughs> चहा पिल्यानंतर फ्रेश होतील म्हणून मी चहा बनवून दिला मी त्यांना.
तर इथं बघा तिघींच्या पण गप्पा अशा चालू होत्या. तर अशा गप्पा वगैरे मैत्रिण्यांसोबत तर आपलं पण लहानपण असंच होतं हे मला प्रत्येक वेळेस आठवत असतं. मी माझ्या मुलीला बघितलं का मला पण माझ्या शाळेचे दिवस, माझ्या मैत्रिणी खूप आठवण येते मला पण माझ्या मैत्रिण्यांचीही. पण काय करणार, प्रत्येकाचे लग्न झाल्यानंतर असंच लांब लांब सगळेजण म्हणजे लग्न होऊन गेले आणि आता म्हणजे जास्त कोणाचे कॉन्टॅक्ट नाहीत माझ्याकडे, आहेत मोजक्याच मैत्रिणी, पण त्यांचंसुद्धा भेटणं होत नाही. कधी तर असंच फोनवरच बोलत असतो आम्ही.
तर बघितलं तुम्ही सगळ्यांनी, आता मुलीच्या मैत्रिणी पण म्हणजे गेल्या. आणि हा व्हिडिओ कसा वाटला हा नक्की कमेंट्स करून सांगा. आता आमचं जेवण राहिले तर आम्ही तिघंजण मिळून आता जेवण वगैरे करतो. त्यानंतर मग काय नाही, आरामच आराम आहे आज, कारण आज शनिवार आहे, उद्या रविवार आहे. रविवार म्हणल्यानंतर तर निवांतच असणार. तर आता चला मी आवरून घेते, कारण मुलांना पण भूक लागली आहे, जेवण बाकी आहे आमचं. कारण तिच्या मैत्रिणी आल्यामुळे <laughs> मुलाला पण जेवायला दिलं नाही, कारण त्यांना पण स्कूलमधून आल्यापासून असाच बसून आहे. तर चला मी आता यांना जेवाय पण देते. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये नक्की सांगा की म्हणजे व्हिडिओ कसा होता ते. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि सबस्क्राईब केल्यावर बेल आयकन क्लिक करायला तर विसरूच नका, कारण तुम्ही बेल आयकन क्लिक केल्यानंतर जे मी नवीन व्हिडिओ अपलोड करते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर येतं. त्यामुळे बेल आयकन क्लिक करत जावा. आणि हा पण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप आभार आणि सगळ्यांचे धन्यवाद. तर भेटूया अशा छोट्या छोट्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.